कार्यक्रम त्याच्याविषयी बोलत नाही. पंडित पंडित रामबाळाचे संगीत उत्सव.
कुठला कार्यक्रम? अरे पण तुम्ही आम्हाला बोलवलं पाहिजे ना. तुम्ही आम्हाला कोणाला बोलवतच नाही.
अरे यायला पाहिजे ना. अरे ठीक आहे, या या अहो नाही नाही, तू आता यावेळेला यावेळेला तुलाही तुलाही बोलवतो तुलाही बोलवतो कार्यक्रमाला ये.
तुम्ही ठराविक तुमची लोक आहेत जे तुम्हाला पोस्टिंग देतात अशाच लोकांना बोलवता, आम्हाला बोलवत नाही. तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही चांगलं बोलू. एवढे दिवस का नाही बोलवलं?
अरे हे ओपन कार्यक्रम आहेत, ओपन कार्यक्रम आहेत,
खोटं बोलता तुम्ही.
ओपन कार्यक्रम आहेत.
फोटो दाखवा. हा माणूस तो फोटो दाखवा ना मला.
पेपरमध्ये दाखवतो आज दाखवतो.
तुम्ही तीन हजार लोक होते तिथला फोटो दाखवा. बघा, तुम्ही एक फेब्रुवारी बोलला.
नाही, माझ्या माझ्या
बघा,
माझ्या माझ्या घोळ झाला पण केला त्याचा रिपोर्ट नाही.
तुम्ही खोटं बोलता साहेब.
नाही, खोटं नाही बोलत.
तीन हजार लोकांची दिंडी होती असं त्यांचं मत आहे.
दिंडीत किती होते बघा, दाखवा फोटो, दाखवा दाखवा फोटो दाखवा फोटो दाखवा.
मला फोटो दाखवा ना तीन हजार लोकांच्या दिंडीचं. साहेब तुम्ही
नाही नाही, खोटं बोलत नाही पण नाही नाही, अरे अरे ठीक आहे ना, पण तारीख नाही बोलत, पण कार्यक्रम केला ना पंधरा दिवस.
अतिरिक्त आयुक्ताला तारीख नाही माहिती. एवढा मोठा मराठी भाषा दिनाचा कार्यक्रम झाला, तुम्ही तारीख तारीख कार्यक्रम पण खोडला.
अरे बघ ना तू कार्यक्रम बघ ना तू. अरे असं नको, कार्यक्रम केले. हे बघ हे बघ तिकडे, हे बघ तिकडे.
साहेब, ही तीन हजार लोक, वा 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 वा, अरे बापरे, तीन हजार लोक, ही तीन हजार.
अरे बघ ना तू
अहो साहेब तीन हजार
कुठे बघ ना, अरे कुठे पर्यंत होतं तू बघ ना,
काय सांगता तुम्ही? तीन हजार लोक होती, तीन हजार लोक काय
अरे बघ ना.
हे सगळे हे कर्मचारीच दिसतात भाऊ.
सांगता?
अरे मग कर्मचारी काय राजकारण अरे होते होते घरातल्या घरात कार्यक्रम घेतला.
अहो मग कर्मचारी लोक आहेत, काही सांगता. घरातल्या घरात कार्यक्रम घेतला तुम्ही. आज ऑर्डर घ्या, नाही तर उद्या सकाळी मी त्या आंदोलनाला परत बसीन जर याच्या बाबतीत आज निर्णय नाही आला तर. दुसऱ्याच्या आंदोलनात तिसऱ्याचं नाव घेता काय?
अरे जे वस्तूचे मला त्यांचे पत्र सकाळी हे बघ काय तर तुम्हाला आता खोटं तुम्ही तर ते आयुक्तांनी दिलंय पत्र, मग त्याची कॉपी मला दिली.
का दाखवा पत्र.
ऐक
काय मराठी भाषा दिन साजरा करा.
दोन्ही दिलं हे बघ. हो बघ काय म्हटलं तुम्ही. असं नाही खोटं बोलायचं आहे, राजकारणाचा काय विषय आहे याच्यामध्ये?
अरे ठाणे महानगरपालिकेला, अरे ठाणे महानगरपालिकेला, अरे ठाणे महानगरपालिकेला, अरे ठाणे महानगरपालिकेला, ठाणे महानगरपालिका, ठाणे नगरपालिका, ठाणे नगरपालिका, ठाणे नगरपालिका, ठाणे नगरपालिका, ठाणे नगरपालिका, ठाणे महानगरपालिकेला, ठाणे महानगरपालिकेला,
देखील आम्ही रियालिटी चेक केला. काय वाटतं ठाणे स्टेशनचं असं?
आम्ही आम्ही ठाण्यातल्या विविध बस डेपोना उद्या भेटी देणार आहोत आणि असं कुठलाही प्रसंग, फक्त बस डेपोच नाही तर रिक्षा स्टँड रिक्षा स्टँड असतील, ब टेम्पो स्टँड असतील, अशा विविध ठिकाणी, रेल्वे स्थानक असतील, अशा ठिकाणी याच्यापुढे आमच्या Maharashtra सैनिकांची करडी नजर असेल.
मराठी भाषेचा पडला विसर, ठाणे महानगरपालिकेला मराठी भाषेचा पडला विसर, ठाणे महानगरपालिकेला मराठी भाषेचा पडला विसर. ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका. Maharashtra नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
भाषा दिन आहे आणि मराठी भाषा दिनी आज ठाणे महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्यांनी एक जी आर काढलाय आणि त्यात मराठी एम बी ए वगैरे ज्यांनी केलेलं आहे त्यांना वेतनवाढ मिळणार नाही असा हा जी आर आहे. मला वाटतं आज मराठी भाषा दिन आहे, आम्ही मराठी भाषा वाढावी, मराठीतून मुलांनी शिक्षण घ्यावे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि ते मराठीत शिक्षण घेतलंय, एम बी ए कंप्लीट केलाय म्हणून जर वेतनवाढ होणार नसेल तर याच्यापुढे कोण घेणार आहे? कुठला कर्मचारी जर पुढे शिकायची इच्छा असेल तर तो एम बी ए कसा होणार आहे? सो मी आता अतिरिक्त आयुक्तांना भेटलेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की याच्या बाबतीत निर्णय घ्यावा. त्याने आज संध्याकाळपर्यंत याच्या बाबतीत निर्णय घेऊन हा जो काही जी आर निघालेला आहे तो तात्काळ रद्द करण्याचं मान्य केलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत या जी आरच्या बाबतीत निर्णय होईल. आणि दुसरा आमचा विषय होता की ठाणे महानगरपालिकेने आज मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम घेणं गरजेचं होतं. कुठल्याही ह्याचे हे हजारो कार्यक्रम घेतात, लाखो करोडो रुपये खर्च करतात, याचा सत्कार त्याचा सत्कार. आज या महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त कर्मचारी अधिकारी वर्ग हा मराठी आहे. या ठाण्यात राहणारा सगळ्यात मोठा वर्ग मराठी आहे. आम्हाला गर्व असलं पाहिजे मराठी भाषा दिनाचा. सो असा कुठलाही कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेने घेतला नाही आणि त्याचीच जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो. खरं तर प्रत्येक सरकारी आस्थापनाने आज मराठी भाषा दिन हा जोरात साजरा करायला हवा होता, परंतु असं कुठेही ठाण्यात दिस दिसता दिसलेलं नाही आहे किंवा Maharashtra त कुठे दिसलेलं नाही आहे. बाकीच्या गोष्टीत निवडणुका आल्यावर यांना सगळ्यांना मराठी माणूस आणि मराठी वगैरे सगळं आठवतं, पण ज्या दिवशी आपण ह्या मराठी भाषा गौरव दिन हा कोणीच जाहीर केला? Maharashtra शासनानेच केला आहे ना, मग त्याची जाण ह्यांना नाही आहे का? सो आज बरेचसे कार्यक्रम सरकारकडनं होणं अपेक्षित होतं, पण असे कुठलेही कार्यक्रम या Maharashtra त झाले नाहीत. याच्यावरून एक गोष्ट कळते की सरकारला मराठी भाषेचं वावड आहे.
अ, जर हे परिपत्रक मागे घेतलं नाही तर मनसेची भूमिका काय असेल?
उद्या सकाळी परत आम्ही यांच्याकडे येऊन बसणार, उद्या यांना पुन्हा आम्ही यांची जागा दाखवणार, पण हे परिपत्रक मागे घेत घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण हजारो शेकडो कर्मचाऱ्यांचे यात नुकसान होणार आहे. ज्याला मराठीवर प्रेम आहे, ज्यांनी मराठीत आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, त्याच्या बाबतीत जर तुम्ही चुकीचा निर्णय घेणार असेल तर आम्ही देखील तुमच्या बाबतीत चुकीचा निर्णय घ्यायला मागे पुढे पाहणार नाही.
नरेश म्हस्केने देखील पत्र दिलंय मराठीला आणि प्रशासन लागलेलं आहे, त्यामुळे
आनंदाची गोष्ट आहे. माझं मत आहे माझं मत आहे सगळ्यांनी पत्र द्यायला पाहिजे. खरं तर तुम्ही जर मराठी आहात आणि तुम्हाला मराठीचा अभिमान असेल तर प्रत्येक पक्षाने दिलं पाहिजे. प्रत्येक पक्षाने येऊन यांना जाब विचारला पाहिजे की हा निर्णय तुम्ही का घेतला.
लाच गेली असं वाटतं महापालिका ह्या परिपत्रकामुळे.
मला नगरपालिकेला लाच कधी होती? ऑलरेडी भ्रष्टाचार करून करून यांनी लाच विकून खाल्ली आहे. आत्ता सांगतात पैसे नाही आहे त्यांच्याकडे, पैसे केले काय? महानगरपालिकेचे जे चार चार हजार साडेतीन चार हजाराचं बजेट तुम्ही आम्हाला दरवर्षी दाखवता, मग त्या पैशाचं करता काय? जर मराठी भाषा दिन सारखे कार्यक्रम करायला तुमच्याकडे पैसे नाहीत असं तुमचं मत आहे तर मला असं वाटतं की हे दुर्भाग्य आहे.
अ, बस डेपोच्या संदर्भातला देखील महत्त्वाचा विषय.
सेनेचा Maharashtra नवनिर्माण सेनेचा ठाणे महानगरपालिका.
ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकेला, ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकेला, अरे ठाणे पालिकेला, अरे ठाणे महानगरपालिकेला, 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 ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, Maharashtra नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे.